शेपूची भाजी आणि कोथिंबीर निघाली ना, काही पांढरी पडली पण आता धुक्यामुळं पडली ती, काही पिवळी झाली. काढूनच घेऊ आता सगळी. एवढ्या काल मिरच्या निघाल्या, त्याच्यामध्ये काही भेंड्या पण आहे, काही लाल मिरच्या, काही हिरव्या मिरच्या. घरचा भाजीपाला निघालाय तेवढा. हे आमच्या बाईचं काम राहतं सकाळी सकाळी, भाजीपाला काढायचा, निवडून ठेवायचा, हे मिरच्या तोडायच्या. मिरच्यांची काय सगळी काळजी त्यांचीच राहते. हिरव्या मिरच्या बाजूला करायच्या, लाल मिरच्या बाजूला करायच्या. परत एक डांगर पण निघालेले आहे, इथे एक डांगर आहे, डांगर पण आहे. हे सगळ्या घरच्याच भाजीपाला असतो आमचा. आता अजून पण काही बाकीचे डांगर आहेत, ते झाडालाच इथं अजून एक काढलंय आता. बहीण ते पण गेलेत आत्ताच गावामध्ये, त्यांना पण आयुष्मान कार्डाचं काहीतरी काम करायचं होतं, त्याच्यामुळे ते पण गेलेत आता. तर आता सगळं काम जवळजवळ आवरलेलंच आहे. आता बारा वाजत आलेले आहेत. आता शेळ्यांना फक्त पाणी पाजायचं राहिलेलं आहे आणि त्यांना थोडासा जाळा टाकायचा. मग काय त्यांच्याकडे चार वाजेपर्यंत काय बघायचंच नाही. मग आता त्यांना चालले मी पाणी घेऊन. चल शंभू धर, शंभू धर, धर पाणी पी. पावसाळ्याचं काय ते एवढे दिवस जास्त पाणी नाही पेत काही नाही, पण ठेवून बघावं लागतं त्यांना एकदा. एवढ्या शेळ्या आहेत आता सध्या, बघू आता अजून घ्यायचं चाललेलं आहे, काय होतं काय माहिती आता.
आणि पाजल्याच्या नंतर आता त्यांना गवत टाकले, तेवढं गवत खातील आणि बसतील आता. ही शेळी आता नवीनच घेतलेली, तिला खाली चारा खायची सवय नाही एवढी, त्याच्यामुळे तिला असं वरती बांधावं लागतो. बाकीच्या खात्यात खाली. आणि हा आहे आमचा सगळ्यात जास्त लाडका शंभू. हा शंभू आहे. हा ना शंभू, लय लाडका आहे तो सगळ्यांचा. इकडं सगळा समोर दिसतोय तो घास, तिकडं खाली ऊस आहे. हाच घास कापीत असतो आम्ही शेळ्यांना. इथं एक वांग्याचं झाड पण आहे, वांग्याला पण छान वांगे आलेले आहेत. इथं वांगे आलेले आहेत, मस्त असे वांगे आलेले आहेत. आता त्याला किती चार वांगे आहेत आता. इथं एक आहे एक झाड, हे खराब वांगे, चार वांगे आहेत ते, दोन एक दोन तीन झाडं मिळून. तिकडं पण आहे दोन तीन झाडं अजून दुसऱ्या बाजूला, तिकडं असतील काही. इथं एक चाफ्याचं पण झाड आहे. झाडाला सकाळी तीन फुलं आले होते, या देवपूजेला नेले होते बहिणी. काही काही इथं कळ्या लागलेल्या आहेत त्याला छान अशा. शक्यतो प्रत्येक वस्तूंचे झाडं आहेत आमच्या घरी. विहिरीमध्ये बघा ना किती घरटे केलेले चिमण्यांनी, चार आणि तीन सात, सात घरटे आहेत. वरती घाणेरीचं झाड आहे, घाणेरीच्या झाडाला इतके घरटे करून ठेवले, ते खाली पाण्यामध्ये किती पण हे टाकले काग काड्या वगैरे आणून बाकीच्या झाडांच्या. पण ठीक आहे, चला जाऊ द्या, शेवटी ते पण पक्षी त्यांनी तरी कुठं जायचं. काढायचे होते बरं का आम्हाला, पण म्हटलं जाऊ द्या आता एवढा पावसाळा संपला का मग त्याच्यानंतर बघू, तोपर्यंत नाही काढायचे आता. ते पण खूप मेहनतीने बनवतात आणि आपण काढायचं ते पण चांगलं नाही ना वाटत, म्हणून नाही तर अण्णा म्हटले होते आपण काढून घेऊ. म्हटलं आता थांबा थोडे दिवस, एक दोन महिने त्यांची पिल्लं मोठाले झाले का मग आपण काढून घेऊ म्हटलं. अशा पद्धतीने घरटे केले. तशी पक्ष्यांची कला खूप छान असते, आपण म्हटलं तरी आपल्याला बनवता येणार नाही तशी, त्यांची कला त्यांनाच येणार ती. विहिरीला पण भरपूर पाणी आहे.